नमस्कार, ghargutibhojan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. एक म्हणता तुम्ही दोन भाकरी जास्तच खाऊन मोकळे व्हाल अशी चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने ही वांग्याची भाजी आपण बनवतोय. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. मला खात्री आहे तुम्हाला व्हिडिओ आवडल्याशिवाय राहणार नाही. चला तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला ताजी अशी वांगी घ्यायची आहेत. तर इथे मी मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत. आता वांग्याचा आपल्याला देठ कट करून घ्यायचं आहे, सोबतच मध्यभागी अशी वांगी चिरून घ्यायची आहे. सर्व वांगी बघा चिरून घेतली, त्यानंतर पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून वांगी काळी पडणार नाहीत. तोपर्यंत इकडे आपण एक वाटण बनवूया. त्यासाठी घेतलेला आहे बघ कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि अद्रक. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. झाकण लावून मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेऊया. तर पहा, इथे आपण याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तयार झालेलं वाटण लगेच साईडला काढून घेऊ. यानंतर इथे आपल्याला पहा वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी जाडसर असं शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. सोबतच जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते चमचाभर वाटण यामध्ये घालायचे. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धणा पावडर आणि थोडंसं मीठ घालायचे आणि हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान असं मिक्स करून झालं की नंतर यामध्ये फक्त 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं पहा आपलं हे वांग्यामध्ये भरण्यासाठी वाटण किंवा हा मसाला तयार झालेला आहे. आता लगेचच हा मसाला आपल्याला या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मध्यभागी भरपूर असा हा मसाला भरून घ्यायचा. जेव्हा वांगी शिजतात ना तेव्हा या मसाल्याचा खूप छान असा फ्लेवर या वांग्यांना लागतो. तर पहा, या पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेऊयात. ही भाजी बनवण्याकरता पहा मी या पद्धतीची वांगी वापरलेली आहेत, ज्याला काटे अजिबातच नसतात. तुम्ही काटेरी वांगीसुद्धा वापरू शकता, जे की गावरान देशी असतात, त्याचीसुद्धा खूप मस्त चविष्ट अशी भाजी लागते. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर पहा, सर्व वांगी इथे मी भरून घेतलेली आहेत. आता लगेचच गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी छान अशी तडतडली की तयार केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण छान असं यामध्ये परतून घेऊया. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व छान परतून झालं की आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला म्हणजेच आपला घरगुती मसाला, सोबतच धणा पावडर.
अर्धा चमचा धणा पावडर आणि इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही सब्जी मसाला असेल, मटन चिकन मसाला असेल तो सुद्धा वापरू शकता. सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आणि आपली भरलेली वांगी यामध्ये घालायची आहेत. आणि आता गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आहे आणि 2 मिनिटे ही वांगी छान अशी परतून घेऊया. पहा, वांग्याला डाग पडेपर्यंत आपल्याला 2 मिनिटे व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहेत. छान अशी आपली ही वांगी आपण परतून घेतलेली आहेत. आता ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण जेव्हा वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवत होतो ना तेव्हा त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मीठ बेतानच वापरायचं आहे. मीठ घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला वांगी शिजण्याकरता पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला रस्सा पातळ घट्ट हवा असेल त्यानुसार पाणी घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर ही भाजी मी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, मध्यम लपलपीत अशीच बनवून घेणार आहे. आता मध्यम गॅसवरती आपण भाजी शिजवून घेऊया. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे, ज्यामुळे वांगी खूप छान अशी शिजतात. आणि मध्यंतरी पहा वांगी अशी पलटून घ्यायची म्हणजे सर्व बाजूने छान अशी शिजले जातात. कमी गॅसवरती वांगी शिजवल्यामुळे याचा खूप छान असा फ्लेवर भाजीला लागतो, भाजी अतिशय चविष्ट अशी होते. आता आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवून ही वांगी छान अशी शिजवून घेऊया. तर पहा इकडे आपली जी भाजी आहे मस्त अशी शिजत आहे. इथे बघू शकता वांगी अगदी मस्त अशी शिजलेली आहेत. भाजीसुद्धा बघा छान अगदी लपलपीत झालेली आहे. बघू शकता वांग अतिशय परफेक्ट असं शिजलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वांग्याची भाजी नक्कीच बनवून बघा, नक्कीच 2 भाकरी जास्त खाल्ल्याशिवाय राहणारच नाही. तर इतकी आवडेल ना तर कढईमध्ये सुद्धा भाजी शिल्लक राहणार नाही, इतकी चविष्ट अशी ही भाजी लागते. तर या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. मस्त अशी आपली गावरान पद्धत वापरून बनवलेली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपल्या मराठमोळ्या ghargutibhojan या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. मंडळी चला तर मग जाता जाता तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिलाय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.